बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. हिंदुस्तान एंटीबायोटिक कंपनीमधील कामगार रामदास उकिरडे यांनी त्यांच्या राहत्या घरात आत्महत्या केली आहे. हिंदुस्तान एंटीबायोटिक कंपनीने तब्बल 20 महिने उकिरडे यांना वेतन दिलं नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आहे. आणि हिंदुस्तान एंटीबायोटिक ही देशातली पहिली पेन्सिलिन इंजेक्शन बनवणारी कंपनी आहे. या कंपनीतील 100 पेक्षा जास्त कामगार जे आहेत ते पगारापासून वंचित आहेत आणि मुळात पंतप्रधानांपासून ते खासदारांपर्यंत सर्वांकडे तक्रारी करूनही त्यांच्याकडून फक्त आश्वासनच मिळाल्याचा आरोप या सगळ्या कामगारांनी केलाय. आणि सध्याची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. सचिन चपळगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. सचिन, काय माहिती द्याल याबद्दल अधिक?
सौरभ, अगदी बरोबर आहे. हिंदुस्तान एंटीबायोटिक ही देशातील सर्वात पहिली पेनिसिलिन इंजेक्शन बनवणारी कंपनी आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या 20 महिन्यांपासून 100 पेक्षाही अधिक कामगारांचे पगार न झाल्यामुळे शेवटी वैतागून काल आत्महत्या झाली. उकिरडे यांनी त्यांच्या राहत्या घरात साडीच्या पदराला पदर बांधून आत्महत्या केली. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 20 महिन्यांपासून किंवा त्याहीपेक्षा जास्त दिवसांपासून याचे कामगारांचे पगार झाले नाहीत, अनेकांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. असं असताना अनंत कुमार जे मंत्री आहेत केंद्रीय, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं, खासदारांनी प्रयत्न केले होते, पण असं असताना सर्व सरकार अपयशी ठरलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण एका कामगाराची कामगार नगरीमध्ये आत्महत्या झाल्यामुळे मात्र संपूर्ण शहरामध्ये हळहळ व्यक्त केलं जात आहे. सौरभ.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद सचिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.